नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री Swami Samarth. आज एका ताईने आपल्याला खूप छान असा अनुभव शेअर केलेला आहे, तो त्यांच्याच आवाजात आपण ऐकणार आहोत. खरंच ह्या ताई म्हणजे ज्या ताई आपल्यासोबत अनुभव शेअर करतात ना, त्या खरंच भाग्यवान समजायला पाहिजेत, कारण असे अनुभव यायला सुद्धा खूप पुण्याई लागते. तर चला मग आपण ताईंच्याच आवाजात अनुभव ऐकूया.
हां, कुठून बोलताय काय सांगू शकता?
नेरुल, नेरुल, नवी मुंबई.
नेरूळ.
हो.
अच्छा, हां. नाव सांगू शकता?
हो हो, संगीता महाडिक.
ठीक आहे. काय आला अनुभव?
हम्म. हा मॅडम, तेच सांगते मी. श्री Swami Samarth. आता पहिला म्हणजे ना, मला मी पहिली म्हणजे मला वाटतं मी 20 वर्षापूर्वी होती म्हणजे स्वामींची करायची ना स्वामी सेवेमध्ये.
हां.
तेव्हा आम्ही वाशीला राहत होतो. तर त्याच्यानंतर ना ते बघा नंतर म्हणजे असेच दुसऱ्या साईडला गेले म्हणजे कसं ते नाही काय ख्रिश्चन लोकांचं असतं, ख्रिश्चन ते नाही काय कॅथलिक लोक मग ते हे करायला बोलवतात वगैरे प्रार्थना, त्याच्यामध्ये मग ना मी हे होत गेली एकदम.
हो, हो.
मला वाटतं 2-3 वर्षे त्याच्यातच भटकत होते त्यांच्यामध्ये, मी आणि माझा मुलगा, हा दोघं पण.
हां. अच्छा, हां.
पण माझ्या घरातले खूप हे करायचे ना मला, म्हणजे दोघंच, मी आणि माझा मुलगा. माझे मिस्टर पण एकदम हे करायला लागले की हे लोक तिकडे कसे गेले हे ते. मग माझे सासू वगैरे सगळे म्हणजे आम्हाला जास्तच हे करायला लागले दोघांना. नंतर काय मलाच माहिती नाही, म्हणजे 2-3 वर्षानंतर मग माझे मिस्टर वाटतं काहीतरी ते मला सांगत होते, मी स्वामींना, तू स्वामींमध्ये पहिली एवढी वेडी झालेलीस, नंतर तू असं करायला लागलीस. तर मला वाटतं ते बोलले की मी स्वामींना असं सांगितलं की माझी बायको आणि माझा मुलगा पुन्हा माझ्या म्हणजे तुमच्यामध्ये घ्या त्यांना, म्हणजे तुम्ही त्यांना आणा.
अच्छा.
हा, कारण ती तुमच्यामध्ये एवढी वेडी होती आणि लगेच असं कसं झालं ना त्या लोकांमध्ये गेली.
हां, हां, हां.
म्हणजे त्या लोकांमध्ये मी एवढी वेडी झाली ना ताई की मला काय मी घरात थांबायचीच नाही असं व्हायचं मला.
बापरे! म्हणजे नेमकं काय करायच्या तुम्ही तिथे?
म्हणजे ते प्रार्थना असायची नाही का ख्रिश्चन लोकांची चर्चमध्ये, हा.
हो, चर्चमध्ये जाऊन वगैरे. हां.
तर मग खूपच हे व्हायला लागले मी आणि माझा मुलगा, म्हणजे कधी पण बोलवलं तरी आम्ही जायचो प्रार्थनेला असं तसं. मग माझे मिस्टर पण खूप भांडणं व्हायची ह्याच्यामुळे घरामध्ये, सासरची लोक मग आम्हाला हाडतूड करायचे असं तसं. नंतर मग हे हा म्हणजे कसं बघा ना, पहिले एवढी वेडी स्वामींसाठी असायची ना मी की मठ कुठे मठ एवढा लांब पनवेलला जायची मी धावत, दर गुरुवारी पनवेलला, हो मठामध्ये.
बापरे! हो.
आणि नंतर मग ते मग माझे मिस्टर वाटते काय माहिती ते मला आता सांगत होते की मी असं असं स्वामींना म्हटलं की तुमच्यासाठी एवढी ती वेडी होती, मग ती तिकडे कशी गेली, मग ती गेले ते माझ्याने तर येत नाही, पण आता तुम्हीच काय ते करा मग, असं ते बोलले मिस्टर.
हां, हां.
आणि माझी सासू पण अशी बोलली.
तर मला वाटतं
होतंय म्हणजे चिडचिड होणं साहजिक आहे ना. आता तुम्ही पहिले swamiseva करत होत्या.
हो भरपूर मलाच माहिती आहे, ती लोक माहित आहे ना कसं वेगळं सांगून म्हणजे असं हे करतात. मग ते विश्वास माझा ना थोडा थोडा ढळत गेला इकडे असं. मलाच माहिती नाही काय झालं काय नाही, कसं काय समजतच नाही.
अच्छा.
नंतर मग मला वाटतं 6-7 महिन्याने आपोआप मी घरी म्हणजे देवाची पूजा पण नव्हती करत. मी देव तिकडे स्वामींकडे बघतच नव्हती अक्षरशः. माझ्याकडे छोटी प्रतिमा आहे ना स्वामींची, बघतच नव्हती.
हां.
नंतर मग माझे मिस्टर पूजा बिजा करायचे सगळं. नंतर मग मलाच माहिती नाही. मग नंतर हळूहळू हळू ना मग मला तिकडं कसं काय वेळ लागला, पुन्हा स्वामींच्या ह्याच्यामध्ये मी आली परत. तर घरातलेच म्हणायला लागले एवढी वेडी झालेली तिकडे त्या चर्चला जाऊन पुन्हा कशी आली इकडे. म्हटलं मला माहिती नाही, स्वामींनी मला बोलवलं असेल किंवा काय माहिती डोक्यात काय आलं माझ्या. मी पुन्हा मग पूजा करायला लागली, सगळं करायला लागली. मोठा त्याच्यापेक्षा पण मोठा फोटो आणला मी स्वामींचा घरी.
अच्छा. हां.
आणि खरं सांगू, त्याच महिन्यामध्ये अक्कलकोटला गेले मी. त्याच महिन्यामध्ये, त्याच महिन्यात मी इकडे ह्याच्यातून बाहेर आले. त्याच महिन्यात स्वामींनी मला अक्कलकोटला बोलवलं तिकडे.
म्हणजे पहिल्यांदाच अक्कलकोटला गेल्या का?
मी पहिला ना अगोदर गेलेली म्हणजे माझा मुलगा लहान होता तेव्हा माझा भाऊ घेऊन गेलेला मला तिकडे अक्कलकोटला.
हां, हां, हां.
हा तिकडे गेले. त्याच्यानंतर जवळजवळ 13-14 वर्षाने ह्याच्यातून मी बाहेर आली. त्याच महिन्यामध्ये अक्कलकोटला गेले. कसे गेलो कसं काय मलाच माहिती नाही. पैसे नव्हते, कसे पैसे आले काय काय कळलंच नाही मला. मग माझा मुलगा पण, हा मग माझे मिस्टर, माझा मुलगा आणि मी आणि माझी आई होती.
अच्छा.
आम्ही तिघं गेलो आईला माझ्या घेऊन तिकडे अक्कलकोटला. दर्शन बिर्शन छान झालं तिकडे. पण पहिल्याच महिन्यामध्ये अक्कलकोट म्हणजे माझी इच्छा झाली की स्वामी मला अक्कलकोटला यायचंय. त्याच महिन्यात गेले अक्कलकोटला. तिथून आल्यानंतर येताना पण मी स्वामींची मूर्ती घेऊन आली, दत्त महाराजांची, स्वामींची. पुन्हा इथं स्थापन केली, सगळं केलं. आणि त्याच्यानंतर मग म्हणजे असं पुन्हा स्वामींचा वेड लागलं. <laughs> मी म्हटलं काय हे बोलतो.
अच्छा. म्हणजे हे सगळं स्वामीच घडवून आणत होते. म्हणजे तुमचं मन.
हा म्हणजे मी एवढी भरकटून गेली ना ताई त्या गोष्टीमध्ये, म्हणजे घरामध्ये माझं लक्षच लागायचं.
हां, हां, हां.
मग माझे मिस्टर भांडायचे वगैरे, म्हणजे हेच आहे ना, असं करू शकतो कोणी पण आहे ना. म्हणजे आम्ही जर असं वागलं मुलगा आणि मी, आम्ही कसे आपण मराठी लोक ना, आपल्याला या गोष्टीचं काही हेच नाही.
हो.
कशी भरकटले काय कळलं नाही मला.
नाही ना, नाही, नाही. काहीच माहिती नसतं आपल्याला त्याचं.
काहीच नसतो. भारी माझा मुलगा 25 वर्षाचा आहे आणि तो पण पागल.
हो, 25 वर्षाचा.
हा आणि तो पण असा वेडासारखा करा म्हणजे जायचा, तिला त्या लोकांनी बोलवलं की जायचा, बसायचे, प्रार्थना वगैरे असायचे, हे सगळं आम्ही दोघं भरपूर भरपूर म्हणजे खूप म्हणजे खूपच हे झालेलं त्याच्यामध्ये. एकदम नशीब स्वामींनी माझा हात आमचा पकडला आणि ओढत आणलं बहुतेक आम्हाला इकडे. <laughs> असं झालं ते.
हो, तसंच स्वामींची कृपाच म्हणावी लागेल ना.
तेच ना. आणि अक्कलकोटला गेलो ते पण माहिती नाही. आमच्या घरातले म्हणतात की आम्ही कधी अक्कलकोटला गेलो नाही, तू कशी काय गेली? म्हटलं मला माहिती नाही मी कशी गेली, काय गेली, पैसे कसे आले, काय आले. मी काय केलं, अक्कलकोटला जायला माझ्याकडे पैसे नव्हते, मी कानातले घाण ठेवले माझे. मी म्हटलं हा, कानातले घाण ठेवले.
हो, कानातले.
म्हटलं मी अक्कलकोटला म्हणजे मनात एवढी उत्साह झाला ना माझ्या, मला जायचंच आहे असं. माझा मुलगा पण नुसता वेडा.
हो, पूर्ण इच्छा म्हणजे मनातून इच्छा होती तुमची जायची.
मग हो, माझा मुलगा म्हणला मम्मी चल तू, मला पण असं जाऊसं वाटतं अक्कलकोटला. मग म्हटलं ठीक आहे. पैसे माझे, ह्यांचा पगार नव्हता ना, ते कसे सिक्युरिटीमध्ये आहेत ना, त्याच्यामुळे त्यांचा पेमेंट बरोबर होत नाही टायमावरती.
हो हो, बरोबर आहे.
हा, तर मग त्यावेळी मी म्हटलं माझ्या मुलाला की संकेत, मी माझे कानातले घाण ठेवते, जाऊया, आपली इच्छा झाली ना तर इच्छा मोडायची नाही. नंतर गेलो आम्ही, तिकीट काढली आणि 7ची गाडी होती, 5ची गाडी होती, 5ची गाडी आली 7ला. तरी म्हटलं येते की नाही गाडी, आम्ही जातोय की नाही, पण आली गाडी व्यवस्थित. अक्कलकोटला गेलो, एक सकाळी पोचलो, दर्शन घेतलं मस्त, सगळीकडे फिरून बिरून आलो, संध्याकाळी रिटर्न बसलो ना आलो घरी. तो माझा पहिला अनुभव हा ताई, तिथून मी बाहेर पडल्यानंतर.
हा हा हा.
हा, तो पहिला अनुभव. आणि दुसरा अनुभव आहे ना, त्याच्यानंतर ना माझ्या मुलाने गाडी घेतली, म्हणजे फोर व्हीलर घेतली त्याने, म्हणजे त्याची इच्छा होती ना.
हा हा.
मी पण म्हटलं की सेकंड हँड मध्ये, म्हणजे त्याच्या काकाचे तो काम करतो ना प्रिंटिंगचं, तर ते त्या काकाची बायको म्हणजे माझी जाऊ जरा किटकिट आहे, तर तिने माझ्या मुलाला त्याच्या ऑफिसमधून काढून टाकलं, म्हणजे माझ्या धीराच्या, की तू नाही करायचं काम.
अच्छा. हा
तर आणि खूप त्याच्यावरून खूप भांडणं व्हायची. तो कसा ड्रिंक वगैरे करतो ना तो माझा धीर, आणि मग तिला वाटायचं की हा म्हणजे ह्यालाच पैसे देतो असं.
हा हा हा.
तर पण माझा मुलगा कधी कधीच पैसा त्याने मागतले नाही. त्याचा जो पगार यायचा तो पण अर्धा अर्धा द्यायचा त्याचा काका. पण अशी भांडणं व्हायची ना, तर मग मी स्वामींना म्हटलं की आपसामध्ये नकोच आहे त्याला काम, तुम्ही त्याला म्हणजे त्यातून बाहेर काढा, कारण त्या खूप भांडणं व्हायची, ती शिव्या वगैरे घालायची माझ्या मुलाला, जाऊ माझी सक्की जाऊ, सक्की जाऊ माझी.
बापरे! कुठं असं असतं का ताई, घरातलीच लोक आपल्याला किती त्रास देतात.
मग मी म्हटलं की संकेत जाऊ दे, स्वामींना मी रडायचे अक्षरशः स्वामींसमोर. म्हटलं स्वामी नको, त्याची जर त्याच्या नशिबात असेल ना तर तो स्वतःहून करेल काम, ते बिझनेस, तो सगळं शिकलाय बिझनेसचा, सगळं येतं त्याला, फक्त तो मदत करायला जायचा की काका आपला जाऊ दे एकटाच आहे म्हणून करायचं.
अच्छा.
पण मी स्वामींना म्हटलं नको स्वामी, ही जर अशी भांडणं होत असतील तर मग मला त्याला तिथून बाहेरच काढा तुम्ही. काय माहिती मग स्वतःहून तो बाहेर निघाला, स्वतःहून त्याची इच्छाच नाही झाली जायची पुन्हा. म्हणतो मी नाहीच मम्मी, माझी इच्छा होत नाही तिथं जायची. म्हटलं ठीक आहे तुला.
बरोबर, स्वामींनीच बुद्धी दिली त्याला.
हो. आणि 11 गुरुवार पण मी केले ना, चे.
हा हा हा.
हा, ते पण केले त्याच्या.
स्वामींचे का?
हो हो, केले.
हा.
आणि 11 गुरुवारमध्ये दर गुरुवारी ना ताई भांडणं व्हायची घरामध्ये, दर गुरुवारी. आणि ती पण हा माझा मुलगा आहे ना, तोच चिडचिड चिडचिड करायचा. कारण ती हा तिकडून फोन बी ना, म्हणजे ती बडबड बडबड करायची ना.
अच्छा.
आता त्या गुरुवारमध्ये तो म्हणजे तेव्हा जात होता, पण एवढी भांडणं व्हायची ना, आपटापट करायचा हा मुलगा माझा, हे फेक ते फेक. एवढा मोठा मुलगा बघा, एवढा चिडायचा ना की तो, हो ताई, तो अक्षरशः गाडी फोडायला निघालेला पूर्ण.
हो ना, इतकी. हा. बापरे, एवढी चिडचिड.
लय चिडचिड, डबा हात बीत असे कपाटावरती हे करून घ्यायचा सगळा. आणि मी म्हटलं स्वामी खरंच त्याला ना एवढी चिडचिड होते ना, त्याला तिथे इच्छा जायची होऊच नाही त्यांच्यामध्ये. 11 गुरुवारी 11 गुरुवार भांडणं पूर्ण, हे गुरुवार ना माझा व्यवस्थित गेला. म्हटलं जाऊ दे, असं येतात ना अडचणी, परीक्षा पण असते ना आपली.
बापरे. हो हो, परीक्षा पण असते, बरोबर.
हो, मग मी नाही बोलायची, म्हणलं स्वामी जे काय होईल म्हणजे काय तुमची इच्छा असेल तसंच होऊ दे, मी फक्त करत राहणार. नंतर नंतर हा नंतर नंतर मग ना होत गेला शांत, चिडचिड कमी झाली, सगळं कमी झालं व्यवस्थित.
अगदी बरोबर.
म्हणजे हो ते पण एवढी नाही भरपूर, म्हणजे मला वाटतं 100 मधले ना त्याची 85% तरी म्हणजे चिडचिड कमी झाली आता त्याची पूर्ण.
तो स्वतः सेवा करतो का स्वामींची?
आणि हो हो, गुरुवार उपवास करतो स्वामींची, म्हणजे त्याला पण वेड आहे स्वामींचं, पण आता त्याला म्हणजे कसं माहित आहे, मुलांचं कसं माहित आहे ना, जास्त लक्ष नसतं, पण गुरुवार मठात वगैरे जातो तो, उपवास करतो.
हा ठीक आहे, पण तेवढं का होईना पण करतोय, म्हणजे काहीच न करण्यापेक्षा.
करतो करतो. आणि आणि कोणी पण विचारलं ना तर लगेच स्वामींचं नाव घेतो, स्वामी स्वामी आहेत ना आमचे, असा बोलतो, आमचे स्वामी हा असं बोलतो.
हा वा. <laughs> खूप छान.
जे काय झालं म्हणजे आता पूर्णपणे म्हणजे झालाय चेंज बऱ्यापैकी, पण विश्वास आहे स्वामी पूर्ण त्याला बदलतील.
नाही, होईल होईल, खूप चेंज होईल त्याच्यामध्ये.
हम्म. नंतर मग त्यात हो हो कमी आलाय.
म्हणजे जेवढा तो चिडचिड करत होता ना, त्याच्या पूर्ण अपोजिट होईल तो.
फक्त ते त्याचं कसं ते काम त्याला जे करायचं ना ते होत नाही, म्हणजे त्याला प्रिंटिंगच करायचं, त्याला जॉब नाही करायचंय, म्हणजे त्याला हा स्वतःच.
बिझनेस करायचा आहे थोडक्यात.
तर मी म्हटलं ते पण होईल, तू विश्वास ठेवलास ना तर ते पण स्वामी तुला देतील करून.
अच्छा. होईल होईल, सगळं व्यवस्थित होईल म्हणजे.
कारण तुला तिथे त्या तिथे तुला तिथून बाहेर काढलंय ना त्या लोकांनी, तर तू स्वतः स्वतः स्वतःच्या पाय उभा राहा. तो काय म्हणतो मला का म्हणजे माझं काम होतच का नाही, मी करायला जातो. मी म्हटलं होईल काय तर असेल, अडचणी येतात ना भरपूर.
बरोबर.
तुला तिथून काढलं ना ठीक आहे ना, तुझा विश्वास आहे ना देवावरती, बस त्यांच्यावरती सोडून दे. त्याचा थोडं थोडं येतंय काम, त्याला थोडं थोडं असं येतं. नंतर मग काय, हा ते प्रिंटिंगच जो करायचंय ताई, काय करणार आता त्याच्या, तो सांगतोय तर मी त्याला म्हटलं जॉबचं वगैरे बघतो, म्हणतो नाही जॉब केले 2-3, पण त्याला नाही जमलं ते, त्याला ह्याच्यातच इंटरेस्ट आहे जॉब प्रिंटिंग मध्ये, बॅनर आता.
नाही, होईल पूर्ण त्याचं पण होईल ते. हा, ज्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे त्याच्यातच जाऊ द्या.
हो आणि पहिले तेच ना, आपण नाही करू शकत.
कसं, कारण कसं असतं, आपण बळजबरी करणार, त्याचं मन नाही लागणार, मग त्याला अर्थ नाही ना.
हो. आणि त्याने कसं केलं माहित आहे, परत पहिलेच व्हिजिटिंग त्याने कार्ड छापले ना त्याचे, ते पण स्वामींच्याच नावाने छापले त्याने व्हिजिटिंग कार्ड.
हो.
हो, प्रिंटिंग व्हिजिटिंग कार्ड ते स्वामींचेच छापले, म्हणजे द्यायला लोकांना असं कोणाकोणाला द्यायचं.
पेंटिंगचे का? अच्छा. अच्छा अच्छा. ऍडव्हर्टाईज करायला.
हा, पहिलेच जाऊन मठामध्ये ठेवला आणि त्याने, आणि मग सगळे वाट म्हटलं जा मी देते अर्धे, तो देतो, म्हणजे कोण भेटेल त्यांना द्यायचे.
अच्छा. अच्छा. हा बरोबर.
ते झालं. त्याच्यानंतर मग गावी ठरलं जायचं, म्हटलं जाऊया मे महिन्यात ते गोंधळ असतो ना माझ्या आईकडे, त्या लोकांचा गोंधळ होता. तर ना खरंच सांगू, गावी गोंधळाला जायचं ठरलं, सगळं ठरलं.
अच्छा.
गाडीने आम्ही, त्याच्याच गाडीने आम्ही चाललेलो, माझी भाऊजे चुलत आणि भाऊ माझा आणि आम्ही तिघ जण, 5 जण असे. पण आहे ना जायच्या आधी ना 1-2 दिवस ना काहीतरी संकेत देत होते स्वामी मला, पण ते माझ्या लक्षात नाही आलं.
हा हा.
मी हार घातलेला फोटोला ना स्वामींच्या गुरुवारी, आम्ही रविवारी गावी गेलो, मग गुरुवारी मी असा हार घातला स्वामींची पूजा बिजा करून फोटो, तो हार एका साईडने खाली पडला असा.
हा हा. हो.
तर मी म्हटलं काहीतरी धागा वगैरे तुटला असेल, मी एवढं लक्ष नाही दिलं.
अच्छा. हा.
मी पुन्हा बांधायला सांगितलं त्या मिस्टरांना, मग त्यांनी पुन्हा घातला. ते झालं. नंतर ना माझी हातातून ना बत्तीच पडायची, दिवा लावाय गेली ना की दिवा उलटा पडायचा, तेलच सांडायचं.
हा हा. बापरे.
मी म्हटलं असं काय होतंय, तरी पण माझं एवढं की काहीतरी घडणार आहे असं काहीच नाही. म्हटलं जाऊ दे असं काय नाही, परत तेल टाकायचे. ते झालं 2-3दा तसं झालं. नंतर आहे ना ते आमच्या खाली एक ना भोका आहे असा काळासारखा, तो ना 2-3 वेळा ना आमच्या कंपाऊंडमध्ये यायचा आणि आमच्या बाहेर ओटा आहे असा, तिथे येऊन बसला तो. आणि हा म्हटलं जाऊ दे हा नेहमीच येतो, आणि ओरडत होता.
हा हा हा.
नंतर म्हटलं जाऊ दे हा नेहमीच येतो, त्याला 2-3 वेळा हाकलला आमच्या बाजूवाल्यांनी असं सगळ्यांनी.
हा.
नंतर संडे आला, संडेला आम्ही सकाळी 5 वाजता निघणार होतो. सकाळी 5 वाजता आम्ही निघालो, दरवाजा उघडला तर तो काळा भोका सकाळी 5 वाजता तिथे बसलेला तो.
बापरे.
मी दरवाजा मी घाबरली, म्हटलं ह्यांना, म्हटलं हो हा बघा हो.
<chuckles> हो, एवढा काळा. हा, काळा कुठं पाहून घाबरणारच ना.
आणि तो बोका म्हणजे कसला माहितीये, पर्शियन बोक असतात ना मांजर, पर्शियन.
हो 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 हो.
हा, माझ्याकडे पण आहे छोट मांजर पर्शियन, पण ती घरात आहे आमचे. तो बोका नाही बाहेर फिरायचा त्या लोकांचा, आणि तो कधीच बसत नाही ओठ्या येऊन.
बापरे.
त्या दिवशी बसला 5 वाजता आणि मी दरवाजा उघडला, म्हटलं अहो हा बघ हा पुन्हा आला इथे. मग त्याला हाकलला, तो गेला निघून. म्हटलं चला आपण निघूया आता. आणि गाडी बिडीत बसलो, तर गाडी स्टार्ट केली मुलाने माझ्या, तर खाली चाकामधून आवाज आला, ते कसला आला माहिती नाही. तर त्यांनी बघितलं तर चाकमध्ये एक मोठासा असा खिळा घुसला त्याच्यात तिथे.
बापरे.
मग त्यांनी तो खिळा काढायला गेले तर त्यांच्या हाताला ते लागलं, ते रक्त यायला लागलं. तरी पण लक्षात नाही, म्हटलं काय एवढं, तरी म्हटलं काय नसेल असेल, म्हटलं जायचंय.
हा
ती भावजाई तिकडे वाट बघत होती, भाऊ भावजाई. मग निघालो तिथून, तिथून निघालो ना ताई आम्ही पेट्रोल भरायला पेट्रोल पंपवरती गेलो. पेट्रोल पंपवरती तिथं रस्त्यावर काचा पडलेला, ती काच घुसली टायर मध्ये पुन्हा पुन्हा ते त्याच टायर मध्ये.
हा हा. हा. बापरे, त्याच टायर मध्ये. हा
ते झालं, ते त्यांनी काढलं, गेलो तिकडे आम्ही रबाळ्याला राहतात ना ते लोक, त्यांना पिकअप करायला गेलो तिकडे, त्यांना घेतलं आणि पुढे पनवेलच्या पुढे गेलो आम्ही.
हां, हां.
पनवेलच्या पुढे तो टायर पंक्चर झाला तिथे.
बापरे!
हा पंक्चर झालं, म्हटलं चाललंय काय, तरी पण मी त्यांना बोलते वहिनी असं असं सकाळपासून झालंय. तर त्या बोलल्या काय नाही, स्वामींवरती विश्वास ठेवूया, काय नाही स्वामी आहेत. म्हटलं हा ठीक आहे. मग तिथे टायर चेंज केला आम्ही, टायर चेंज केला बरोबर. मग गेलो गावी, गेलो आमच्या तिकडे कोकणात पालगड दापोलीला,
हां, हां. बरोबर.
दापोली साने गुरुजीचं गाव होते आमचं तिथे. तिकडे गेलो आणि महाडला गेलो ना ताई, म्हणजे महाडच्या खूपच पुढे गेलो आम्ही. म्हणजे मला वाटतं घरी जायला फक्त 1 तास असेल घरी जायला.
हां, हां, हां.
हा, आणि ते वळण लागतो ना आम्हाला तिकडे, असं वळण लागलं आणि वळण रस्ता रिकामा, हा बरोबर चालवते त्याच्या पद्धतीने, तो त्या साईडने बरोबर चालवत होता. आणि समोरून बाईक वरती 3 मुलं होते, तिघ जण, आणि त्याने एवढी सुसाट बाईक आणली ना, ती आमच्या गाडीवरतीच त्याने चढवली.
हां. बापरे!
आणि गाडीवरती चढवली तर कॅरेल असतो ना गाडीचा, तोच खेचला, खेचून गाडी त्या लोकांची खाली पडली आणि ते तिघं पण उडाले, तिघं पण, तिघं पण उडाले, तिघांनाही लागलं, भरपूर लागलं.
हो. हां. बापरे!
आणि गाडीची काच आहे ना, माझ्या म्हणजे स्वामींचं मूर्ती आम्ही गाडीत ठेवलेली, सिंहासनवरती मूर्ती, आणि ती कॅरेल खेचून गाडीची काच समोरची क्रॅक गेली गाडीच्या काचेवरती.
हां, हां. हां, हां, हां. हां.
आम्ही आतमध्येच, आम्ही आतमध्येच.
हां, हां.
आणि पटकन आवाज आला ना, तर माझा मुलगा म्हणतो अरे काय झालं काय झालं.
हां, हां.
माझ्या मिस्टरने पट्टा लावला तरी त्यांच्या छातीला असं जरा लागलं थोडं, पण नशीब ते बेल्ट लावलेला होता.
हं. हो, बरोबर. हां.
आणि मग पटकन आम्ही आलो बाहेर. बाहेर आल्यानंतर ती मुलं पडले साईडला आणि माझ्या डोक्याला लागलं असं, डोळ्याला जरासं मोठं टंबूक सारखं आलेलं. तर मला ते कळलंच नाही ताई, आलंय काय असं कळलंच नाही मला.
हां, हां, हां.
मग नंतर बाहेर गेल्यानंतर एवढं मोठं झालं ना, तेव्हा माझा मुलगा मम्मी तुला पण लागलंय, बाकी कोणाला काय लागलं नाही अजिबात ताई.
हां.
आणि ती गाडी आहे ना, गाडीचा तो हे असतं ना पुढचं आमचं पूर्ण गेलेला आतमध्ये, बोनट बोनट एका साईडचं पूर्ण बोनट आतमध्ये गेलेला, पण कोणाला काही लागलं नाही, फक्त काचेला क्रॅक आली आणि गाडी दबली गेली.
बापरे!
म्हणजे माझा मुलगा बसला आतमध्ये, म्हणजे त्याला पण जरा पण खरूज नाही आली ताई पोरग्याला.
किती स्वामींची कृपा म्हणावी लागेल ताई.
स्वामी आणि स्वामींची प्रतिमा मूर्ती जशान तशी, म्हणजे स्वामी पुढे होते, त्यांनी पुढे उभे राहून त्यांनी आम्हाला हे केलं, वाचवलं, संरक्षण केलं.
संरक्षण केलं तुमचं, वाचवलं. बरोबर.
हा, आणि लोक आजूबाजूच्या गावातले लोक म्हणतात काय तुमचं नशीब आहे बाप. आणि खाली दरी होती, बोला,
बघा किती.
खाली वळण ना ते दरी होती. आणि पोरं ते त्यांना एकाचा पाय आहे ना पूर्ण हे झाला, असा चिरला गेला पाय त्यांच्याच गाडीने.
आणि ते तिघांना जे लागलं होतं ते वाचले का मग?
त्यांच्या गाडीचा जो पत्रा आहे ना तो उलटा फिरून त्यांना लागला दोघांना.
हां, हां. बापरे!
आणि दोघं पण एकदम लागला, तिसरा व्यवस्थित होता, पण ते नशीब खाली नाही गेले.
तर दरीच्या बाजूलाच असे पडले, पण लागलं त्यांना पण स्वामींनी वाचवलं बघा, म्हणजे त्यांना खाली जाऊ दिलं ना.
हं, हं.
हा, तर तेवढं झालं. आणि आम्ही सगळे म्हणते, सगळेजण एकामेकाकडे बघते, तुला लागलं का, तुला लागलं का, म्हटलं नाही, पण मला लागलेलं मला कळलंच नाही. मुलाने बघितलं की मम्मी तुला लागले बघ केवढं सुजलंय वरती. म्हटलं मला दिसत, जेव्हा मी असा हात लावला तर माझा हात एवढा असा पुढे असा पूर्ण ते बोलते गाडीची खिडकी आहे ना, खिडकीजवळ बसलेले आणि ते जोरात लागलं मला.
हां, म्हणजे ते टेंगूळ आल्यासारखं झालं असेल. हां, हां, हां. हो. बरोबर.
आणि माझ्या चुलत भावाला थोडंसं पायाला थोडंसं लागलं, त्या एवढं नाही. आणि मिस्टरांना थोडंसं हे ते असं डाग पडल्यासारखं, ते बेल्ट होता म्हणून, पण तेवढं आम्ही वाचलो ना.
हां, हां.
ती गाडी बघाल ना तुम्ही, मी पाठवेन तुम्हाला, तुमचं व्हॉट्सअप असेल तर ती गाडी बघाल ना.
हो, पाठवा ना, फोटो पाठवा मला.
हा पाठवेन तुम्हाला. हाच नंबर आहे ना व्हॉट्सअपचा?
हो, हो. हाच आहे, हाच.
तुमचं नाव काय ताई?
दीपाली.
दीपाली. हा.
हां.
तो गाडी बघाल ना.
हां, पुढे काय झालं मग?
नंतर मग ती गाडी राहिली तिथेच ना, पोलीस कंप्लेंट झाली ना, तर ती लोक आमच्याकडे पैसे मागायला लागले की त्या मुलांना लागले तुम्ही पैसे. तर मग पोलीस आले, पोलीस म्हणले त्यांची काहीच चुकी नाही, चुकी त्या मुलांची आहे. तर त्या मुलांनी ओव्हरटेक केली गाडी, ह्या लोकांना तो मुलगा गाडी बरोबर चालवत होता त्याच्या पद्धतीने, त्यांची गाडी आली, त्यांनी ओव्हरटेक केलं, त्यांनी गाडीवर गाडी चढवली, त्यांची चुकीच नाही, तुम्ही त्यांच्याकडे कसले पैसे मागता.
हां.
पोलिसांनी बाजू घेतली ती. नंतर पोलीस म्हणले तुम्ही काय बोलू नका, आम्ही यांना बरोबर करतो. ते गेले तिथून निघून. आम्ही म्हणलं आमच्या गाडीची भरपाई द्या. ते बोलले नाही ना असं नकोय, ती मुलं गरीब आहेत, हे ते. ते म्हणलं जाऊ दे मरू दे जाऊ दे, सोडलं आम्ही त्यांना. ते गेले हॉस्पिटलमध्ये त्या मुलांना घेऊन तिकडे. आणि नंतर काय झालं, पोलीस बोलले तुम्ही आमच्या बरोबर चला, गाडीत बसा दुसऱ्या. आणि पोलीस स्टेशनला गेलो ना ताई, त्या पोलिसांनी लय मदत केली आम्हाला, लय म्हणजे खूप. पोलीस स्टेशन मध्ये गेले, पोलीस स्टेशन मध्ये आतमध्ये आम्ही पाऊल टाकतोय ती स्वामींचा फोटो समोर पोलीस स्टेशन मध्ये.
हं. हो.
हो, मी असे मागे वळून बघते, अरे स्वामींचा फोटो. मी माझी वहिनी वगैरे पण, ते पण स्वामींचे सेवकच आहेत ना, ते सेविका आहेत सगळे, सगळे आम्ही स्वामी भक्त.
हां, हां, हां.
हा, तिथे म्हटलं वहिनींना म्हटलं हा बघा वहिनी इथे स्वामी इथे पण आहेत म्हटलं.
हं.
आणि त्या पोलिसांनी ना जरा पण हो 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 पोहोचवलं.
बापरे! म्हणजे तिथे स्वामींनीच पोहोचवलं तुम्हाला.
आणि पोलीस पण असे बोलत होते ना एकदम शांत. म्हटलं पोलीस हा माणूस असा एवढा शांत बोलतोय म्हणजे कसलं. तुम्ही आम्हाला म्हटलं तुम्ही काही घाबरू नका, शांत बसा, मी बरोबर सगळं करेन. त्यांनी केलं ना त्यांच्यावरती केस टाकायची आपण, त्यांना एक रुपया पण द्यायचा नाही आणि तुमची चुकीच नाही.
बापरे!
हो, सगळं त्यांनी केलं, सगळं केलं. म्हणजे आम्ही तिथे सकाळी पोहोचलो 10 वाजता पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनवरून आम्ही घरी कितीला गेलो, संध्याकाळी 7ला घरी गेलो, गावी पोहोचलो दुसरी गाडी करून.
मग तिकडे अक्कलकोटला कधी पोहोचले तुम्ही?
अक्कलकोटला ते झालं, ते मागे, हे गावी आमच्या कोकणात जाताना, हे कोकणात जाताना अक्कलकोटचं झालं ते व्यवस्थित सगळं आमचं.
अच्छा, अच्छा. हां, हां.
इकडे कोकणात जाताना गोंधळाला आईकडे ते सांगते मी.
हां, हां. अच्छा, हां.
हा, तिथे हे झालं असं. म्हटलं ठीक आहे जाऊ दे, सगळं स्वामींनी व्यवस्थित घरी केलं. घरी गेलो आम्ही, तिकडे सगळे वाट बघत होते. असं गेल्यानंतर सगळ्यांनी असे मला पहिले मिठी मारली, बाई लागले तुला काय, म्हटलं काय नाही झालं, ही सगळी माझ्या स्वामींची कृपा आहे म्हटलं, त्यांनी आम्हाला व्यवस्था अलगद आम्हाला आमच्या समोर ते उभे राहिले तिथे. गाडीचं जाऊ दे, गाडी काय पण वाचलो ते महत्वाचं आहे ना पूर्ण.
हो, तुम्हाला वाचवलं ते महत्वाचं आहे.
मग सगळं व्यवस्थित गेलो गावी, सगळं झालं आणि पुन्हा माझा पूर्ण दुसऱ्या दिवशी डोळा काळा झाला, <laughs> पूर्ण काळा पडलेला. म्हटलं जाऊ लागलं ना ते मुख, हा ते लागलं ना ते पण.
हो ना, आता ते मार लागला ना.
मग मी औषध डॉक्टरांना सांगलं काय करावं लागेल का, तर म्हटलं काही नाही झालंय, ते मुक्का मार लागलाय, बर्फाने शेकवा. ते पण म्हणजे म्हटलं स्वामींनी ते पण बरं केलं सर. मग घरी मुंबईला आलो व्यवस्थित, सगळे टेन्शन मध्ये होते. ते तिथं स्वामींचा तो एक अनुभव आला ऍक्सिडेंटचा, म्हणजे सगळे 5 जण आम्ही व्यवस्थित घरी आलो असं ते झालं.
हां, हां. हां, हां.
आणि नंतर.
तर पाहिला हा ताईंचा अनुभव, अतिशय सुंदर असा अनुभव होता. हा अनुभव तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री Swami Samarth. धन्यवाद.